रामकृष्ण हरी, जय हरी, जय गजानन.
जय गजानन, रामकृष्ण हरी, जय जय गजानन महाराज.
सर्वप्रथम आपला परिचय सांगा.
मी पुरुषोत्तम भवरीलाल बाहेती, बाहेती, राहणार वाशिमचा. 40 वर्षापासून कनेरगावमध्ये धंदा धंदा करतो. आमचे सहा भावाची जॉईंट फॅमिली आहे.
बर, तर मला एक सांगायचं आहे, आपला परिवार जो आहे हा परिवार सुखी परिवार आहे, आनंदी परिवार आहे. तर सुख आणि आनंद प्राप्त होण्यासाठी काहीतरी जीवनात सेवा घडायला पाहिजे आणि ती सेवा तुमच्याकडून संत सेवा घडते. आपल्या कन्हेरगाववरून जेवढ्या जे जाणाऱ्या दिंड्या आहेत, त्या जवळजवळ सर्व दिंड्या आणि सर्व दिंड्या आपल्याकडून म्हणजे नाश्ता, भोजन, जेवण करून जातात.
हो. जवळपास सर्व दिंडे. नाश्ता नाश्ता जेवून जातात. हो.
त्यामध्ये आमची संत गजानन महाराज पादुका दिंडी जी मुंडगावची आहे, संत गजानन महाराजांनी दिलेल्या ज्या पादुका आहेत त्या पादुका दिव्य पादुका आहेत. आणि त्या दिव्य पादुका कुठे न घडलेल्या आहेत, महाराजांनी प्रत्यक्ष दिलेल्या पादुका आणि त्या पादुकांची एक दिवसाची निवासाची व्यवस्था आपल्याकडे असते. आता नेमकीच आमची दिंडी आपल्याकडून चहा, पाणी, फराळ घेऊन पुढे प्रवासाला निघालेली आहे. तर मला एक म्हणायचं आहे की आपण हे किती वर्षापासून करता?
आम्ही 30-35 वर्षापासून करायला लागलो.
बरं बरं याच्यामध्ये तुमचा संपूर्ण परिवार तुम्हाला खूप साथ देतो?
पूर्ण पूर्ण नाही नाही, मनाभावापूर्ण पासून पूर्ण परिवार साथ देतो.
तर आता आनंद पायी वारीचा, त्या निमित्ताने आम्ही तुमच्याशी हितगुज करत आहोत. आणि म्हणजे आपल्या अंतकरणातलं जे आहे ते अंतकरणातून आपल्या काय निघते बाहेर भाव, तो आम्ही आणि प्रतिक्रिया केलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. श्री गजानन महाराज हिरुळकर हे जे चॅनल आहे, या चॅनलवर आपण प्रत्यक्ष पाहू शकता. तर तुम्हाला काही अनुभव असेल सांगा.
आणि मग अनुभव म्हणजे एकदम आनंद येतो.
बोलू का अनुभव?
बोल बोल ना.
माझ्या इथे नाही का मुरगावला मी कधी दर्शनाला आले नाही. मी एकदा म्हणलो, देवा काय माझं भाग्य आहे, मी आणखी एकदाही आले नाही. त्याच वर्षी पादुकाची दिंडी माझ्या इथं आली.
वा वा वा.
हे सगळ्यात मोठा अनुभव.
हो, आणि पादुका तुमच्याकडे येणे म्हणजे साक्षात गजानन बाबा येणे. कारण गजानन बाबाला आपण पाहिलं नाही, पण महाराजांचा हस्तस्पर्श आणि पदस्पर्श या पादुकांना आहे. त्या पादुका आपल्याकडे येतात, हे फार मोठं भाग्य आहे. आणि त्या महाराजांचा स्पर्शाला त्याला आपलं आपलं मस्तक लागतो, म्हणजे यापेक्षा आणखी काय भाग्य आहे? तुमचा परिवार खरोखर धन्य आहे.
विठ्ठल देव का अनुभव बोलू?
हा, तुमचे काय आहेत?
मला मूल बाळ नव्हतं. विठ्ठल देव म्हणून एक संत होते. त्यांनी इशारा का चल म्हणे तिथं. आणि तिथे गेल्यावर त्यांनी काय नाही केलं, त्यांचा अंगारा लावला, काय काय असं देवाला त्यांची त्यांची आराधना, ते बोलता येत नव्हते त्यांना. आणि त्यांच्या प्रसादात
परिवार.
मुलगी झाली. मला मुलगी झाली.
मला 20 वर्षानंतर मुलगी झाली.
वा वा वा.
एवढा मोठा चमत्कार.
असाच एक चमत्कार आपल्या इथे संत गजानन महाराजच्या पादुका नेहमी येतात. इथले जे कनेरगावचे डॉक्टर सोनी आहेत, डॉक्टर सुधाकर डुकरे आहेत, डॉक्टर सुधाकर डुकरेलाही पुत्र नव्हता, तर इथे आल्यानंतर, आपल्याकडे आल्यानंतर एक कामना केली तर त्यांना पुत्र झाला, मुलगा झाला. आज तो मोठा आहे, 8-9 वर्षाचा मुलगा आहे. संत गजानन महाराजांनी यांना, तुमचं पूर्ण नाव सांगा.
बोला बोला. शोभा पुरुषोत्तम बाहेती. आणि फार मोठा अनुभव आहे मला, साक्षात गजानन महाराजांनी दिला.
आणि धन्य आहेत. तुम्हाला काही हा, सुनबाई.
सून.
नाही, बाबांच्या पादुका आमच्या घरी येतात आणि आम्हाला तेच खूप आनंद होतो. आम्ही न थकता, न काही, बाबांच्या आशीर्वादामुळेच आमचं एवढं मोठं परिवार सोबत चालत आहे आणि आम्ही न थकता, न काही करता आम्ही सेवा करू शकतो, हे बाबांचेच आशीर्वाद आहे. हा एक्सपिरियन्स.
माझा आजपर्यंतच हे, मी जर बाबाकडे काही म्हटलं, काही पोथी पुराण म्हणजे पोथी चालू करण्याच्या नंतर आणि मी संपण्याच्या अगोदर ते मला भेटून जातं. म्हणजे एका काही म्हणजे मागायची सुद्धा गरज नाही. एका पारायणात मला फळ भेटतं. आजही तसंही आहे.
महाराज प्रत्येक कामना पूर्ण करतात. आणि कसं आहे माहिती आहे काय, जसं तुका म्हणे माता आणि वाहे तांदुल्याची चिंता. संत तुम्ही, संत मायबाप, बाप वेगळा असतो व्यवहारामध्ये, माय वेगळी असते, परंतु संत हे मायही आहेत आणि बापही आहेत. आईचं आणि वडिलाचं प्रेम देणारं एक तत्व म्हणजे संत आहेत. आणि ते संत जसं जगतामध्ये सर्वात म्हणजे प्रिय कोण आहे किंवा आपल्याला जवळ करणारा कोण आहे, आई बापाशिवाय कोण नाही आहे. तर त्याप्रमाणे संत माई आहेत आणि बापही आहेत. बापाचं अंतकरण वेगळं, मायचं अंतकरण वेगळं. तर तुमच्या परिवारात संत गजानन महाराज, भगवान पांडुरंग परमात्माची खूप कृपा आहे. भगवान परमात्मा तुमच्यावर अशीच अखंड कृपा ठेवो, तुमच्या हातून अशा प्रकारे वारकऱ्यांची सेवा हो, ही भगवान परमात्मा मी विनंती करतो. आणि तुम्हाला सर्व वारकऱ्यांची सेवा आणि आमची सेवा केल्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद आणि शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी, जय गजानन, जय हरी.